Hi friends, तर आज ना आपण बनवणार आहोत एक सिम्पल सोल्युशन आणि या सोल्युशननी ना तुम्ही तुमच्या घरात बारीक पाखरं वगैरे झाली असतील, खूप असं खराब वास वगैरे पण येत असेल किंवा मच्छर वगैरेसाठी पण हे सोल्युशन तुम्ही यूज करू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हे बनवू शकता. तर कसं बनवायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ कंप्लीट लास्टपर्यंत बघा. चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याच्या फर्स्ट नोटिफिकेशन्स तुम्हाला नेहमीच मिळतील. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आता आपण हे सोल्युशन बनवूया. मी सोल्युशन बनवण्यासाठी आहे ना स्प्रे बॉटल घेतलेली आहे आणि ह्यामध्ये आपल्याला ना विनेगर ॲड करायचं आहे. विनेगर जे तुम्ही चायनीज बनवण्यासाठी यूज करतात ना ते यूज करायचं आहे. तर विनेगर लागेल आपल्याला, विनेगर ॲड करूया आणि विनेगर पण आपल्या सगळ्यांच्या घरी असतंच असतं, त्यामुळे तर फर्स्ट आयटम आपल्याला विनेगर लागणार आहे. विनेगर नंतर ना आपण लवंगा ॲड करणार आहे. लवंगा एवढ्या मी घेतलेल्या आहेत, एवढ्या तरी आपल्याला लवंगा लागतील, कारण की लवंगाचा तो स्ट्रॉंग स्मेल आहे ना आणि विनेगरचा स्ट्रॉंग स्मेल, त्याच्यानेच हे सोल्युशन बनणार आहे, म्हणून आपल्याला लवंगा एवढ्या तरी घ्यायच्या आहेत. ठीक आहे, सगळ्या लवंगा मी या विनेगरमध्ये टाकते आणि आता आपल्याला ना पाणी ॲड करायचं आहे. जर तुम्ही 1 कप विनेगर घेतलं असेल तर 2 कप पाणी ॲड करा, म्हणजे डबल आपल्याला ॲड करायचं आहे पाणी. ठीक आहे, तर असं आपल्याला आता पाणी ॲड केल्यानंतर हे आपलं एक सोल्युशन रेडी झालेलं आहे. आता हे जस्ट आत्ताच बनवलं आहे त्यामुळे हे असं आहे, पण जर हे तुम्ही सोल्युशन आहे ना 2-3 दिवस ठेवाल ना तर ह्याचा कलर चेंज होतो, पूर्णपणे चेंज होतो, पूर्ण ब्राउनिश कलरचं सोल्युशन होतं. आता हे विनेगर आणि पाणीचं अजूनही कलर चेंज झाला नाही, तर असं आपलं हे सोल्युशन रेडी आहे. आणि हे तुम्ही आहे ना घरात तुमच्या बारीक किडे वगैरे होत असतील किंवा माश्या होत असतील तिकडे तुम्ही स्प्रे करू शकतात किंवा झाडांवर पण स्प्रे करू शकतात. आणि झाडांवर पण बारीक असे किडे वगैरे कधी कधी होतात, तर झाडांवर पण स्प्रे मारला ना तर ते किडे निघून जातील. आणि किचन क्लीन करण्यासाठी पण हा स्प्रे तुम्ही यूज करू शकतात. तर असं हे मल्टी सोल्युशन रेडी आहे. फक्त 3 गोष्टी आपल्याला लागल्या आहेत आणि पटकन झालं आहे. तर असं हे सोल्युशन तुम्ही बनवू शकतात घरी. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Till then bye.